नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर सध्या वन साइड मार्केट गाजवत आहे. कारण मित्रांनो, दोन नंबरमध्ये नंदी घेऊन आपला बकासूर प्रत्येक मैदानात फायनलला राहत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मागच्या अंगापूर मैदानात एका नवीन नंदीसोबत पळून एक नंबर केला होता. त्यानंतर मित्रांनो, आपला बकासूर सध्या आरामावर आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की आपला बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर कोणत्या मैदानात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, रविवारी चौदा तारखेला मौजे जोगवडे येथे भव्य दिव्य असं श्री विश्वनाथ स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाचे ठिकाण मौजे जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर. तर या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आता पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, सगळीकडे चर्चा चालू आहे की आता आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात असणार आहे दरेवाडी मोरगावकर यांचा भोळा शंकर. मित्रांनो, हा पण नंदी अतिशय सुंदररित्या पळतो आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासूर या मैदानाचे लाईव्ह लॉट निघाल्यानंतर कोणत्या गटात पाहणार आहे त्याची पण अपडेट घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.